नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी.
जर दर्शवत असतील, संबोधित असतील आणि त्या पद्धतीने जर प्रशासनाला पत्रव्यवहार करत असेल तर ही गोष्ट चुकीची आहे. त्यामुळे माझी प्रशासनाला एकच विनंती का ह्या भावना समाजाच्या आहेत आणि समाजाच्या भावना लक्षात घेऊन प्रशासनाने तात्काळ यामध्ये मध्यस्थीची भूमिका करून ते जे ट्रस्ट आहे ते ट्रस्ट लगेचच्या लगेच बरखास्त करणं गरजेचं आहे. यामध्ये कुणी कोणाशी बोलायचं, कुणी कोणाशी चर्चा करायची, कुणी दाराच्या आत बसायचं, कुणी बंद खोलीत चर्चा करण्यापेक्षा कलेक्टर साहेबांनी, तहसीलदारने, पोलीस प्रशासनाने त्याला लवकरात लगेच मध्यस्थीची भूमिका करून त्याला ते ट्रस्ट बरखास्त करायला सांगा. शेवट समाजाची भूमिका, समाजाची भावना ही सगळ्यात महत्त्वाची असते. शेवट एकटा कुणी किती राव असला तर तो काही करू शकत नाही. शेवट समाज हा सगळ्यात महत्त्वाची भूमिका असते. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही बघायची भूमिका न घेता इथं काय चाललं, इथं आम्हाला राखण न राहता तुम्ही तात्काळ त्याला ताब्यात घ्या आणि त्याला सांगा ते ट्रस्ट लगेचच्या लगेच बरखास्त कर. शेवट अण्णांनी सांगितलं की महाराजांचं हे कार्य कोणाच्या याने थांबणार नाही, इथं स्पर्धा लागणार आहे, तुम्ही फक्त टिकाव टाका. इथं स्पर्धा लागणार आहे, तू पाच लाख दिले तर मी दहा लाख देतो आणि एखादा म्हणून तू दहा दिले तर मी अकरा देतो. हे बाबांचं कार्य हे थांबणार नाही, कोणामुळं थांबणार नाही. आपल्याला मंदिराची काळजी नाही, जीर्णोद्धाराची काळजी नाही, पण हे दर दरवेळेस हे ज्या गोष्टी चालतात यामध्ये आता फक्त प्रामुख्याने प्रशासनाने भाग घेऊन त्याला लगेचच्या लगेच तात्काळ शेवट ह्या समाजाच्या भावना त्याला लक्षात आणून द्या आणि ते ट्रस्ट बरखास्त करा, हेच या ठिकाणी सांगतो. आणि शेख मोहम्मद महाराजांना मी प्रार्थना करतो की ज्याला दुर्बुद्धी आहे त्याला सद्बुद्धी येऊ दे, हीच या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण.
संत शेख मोहम्मद बाबांच्या पावनभूमीमध्ये मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आज आपण या ठिकाणी आंदोलनासाठी सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. तालुक्यातले सर्व, जिल्ह्यातले असो तालुक्यातले असो, सर्व वरिष्ठ व्यक्तिमत्व इथं आज उपस्थित झालेले आहेत. खरं तर संत शेख मोहम्मद बाबा हे आपण मायबापाप्रमाणे जपले आणि आज त्यांच्या जीर्णोद्धारासाठी आपल्यालाच भांडावं लागतंय, ह्याच्यापेक्षा दुःखद गोष्ट अशी कुठलीच नाहीये. अनेक बैठका झाल्या, प्रत्येक यात्रा कमिटीच्या काही मुद्दे असतील, भाईंचे काही मुद्दे असतील, पण त्याच्यावरती कधी सोक्षमोक्ष लागलेला नाहीये.
प्रत्येक वेळीस काल्याच्या कीर्तनामध्ये माझ्या मते वाद होईपर्यंत तिथे चर्चा होते. मागच्या काल्याच्या कीर्तनामध्ये बाबासाहेब आपण थोडक्यात बोलला होता की जे काय आहे ते अंतिम निर्णय हा काल्याच्या कीर्तनामध्ये झाला पाहिजे, पण त्यावेळी सुद्धा तो मुद्दा पुढे ढकलला गेला होता. पण मला एवढंच म्हणायचं आहे भाईंना की आज इथं खूप मोठा वारकरी संप्रदाय समाविष्ट झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र हे नाव वारकरी संप्रदायांमुळेच ओळखला जातो आणि आज त्यांना उन्हातान्हात फक्त एका व्यक्तीमुळे बसावं लागतंय. तर ह्याची दखल माझ्या मते प्रशासनाने पण लवकर घ्यावी आणि भाईंना पण माझी विनंती आहे की माझ्या माता भगिनी सर्व ज्येष्ठ व्यक्ती आज इथे उन्हातानाचे बसलेले आहेत, फक्त जीर्णोद्धारासाठी. हा जीर्णोद्धार मंदिराचा आहे, कोणी वैयक्तिक आपल्या प्रॉपर्टीचा जीर्णोद्धार करायला इथं बसलेला नाहीये. तर आज आपल्याला संत शेख मोहम्मद बाबाचं मंदिर आज महाराष्ट्रात, त्यामुळे Shrigonda तालुका ओळखला जातो, जो आपल्याला देशपातळीवर न्यायचा आहे. आणि आपण सर्वजण एका बाजूला आहोत आणि एक व्यक्ती एका बाजूला आहे, तरी सुद्धा आज ह्याच्यातला निर्णय होत नाहीये. हे कशासाठी आपण हट्ट धरून ठेवलेला आहे? टिळकजी माझ्या मते भाईंना आणायला गेलेले आहेत, पण मला एवढंच म्हणायचंय की इथं कोणत्याही प्रकारचा वाद करू नका, कारण की आपला विषय भरकटणं हे दरवेळेस घडलेलं आहे. दरवेळेस यात्रा कमिटीची लोक असो, आपण सर्वजण असो, भाईंना बोलवतात, भाई आपल्याला तेवढं उत्तर देत नाहीत आणि पुन्हा तो विषय पुढच्या कालाच्या कीर्तनात निघतो किंवा मध्ये अनेक बैठका होतात पण त्याला कोणीच उत्तर देत नाही. तर असं न होता आज आपण मुद्देनुसार आज त्यांच्याकडनं सर्व गोष्टींची त्यांची बाजू आणि आपली बाजू सर्व बाजू सगळ्या जनतेसमोर जर ठेवली तर माझ्या मते आपल्याला बेमुदत आंदोलन करावं लागणार नाही.